कोल्हापूर म्हणजे गौरवशाली इतिहासाच्या पाऊलखुणा घेऊन आजच्या घडीपर्यंत अनेकांना भुरळ घालणारं, ऐतिहासिक ठिकाणं अंगाखांद्यावर घेऊन ती प्राणपणानं जपणारं शहर. याच शहराला आणि जिल्ह्याच्या नावाला गेल्या काही वर्षांपासून राजकारणाच्या नावाखाली काळं फासलं जातंय. इथली जनता म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे वारसदार म्हणून आजही जगाला आपली ओळख सांगते. मात्र आज जिल्हावासियांना, इथल्या नागरिकांना लाज वाटेल अशी स्थिती या कोल्हापूरवर येऊन ठेपली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे दिवसेंदिवस नियोजनाअभावी होत असलेली शहराची कोंडी, रोजगाराअभावी भुके कंगाल होत असलेली इथली जनता, शिक्षण होऊनही बेरोजगार फिरत असलेली इथली उमदी पोरं आणि नाजूक परिस्थितीमुळं हताश झालेली इथली माय माऊली आणि कामगार वर्ग. याला उत्तर आहे कोणाकडं? याची उत्तरं ज्यांनी द्यायला हवी ती नेते मंडळी आज निवडणुकीत व्यस्त आहेत. उद्या निवडणुका पार पडल्या की निवडी होतील, काही दिवस हार तुरे मिरवले जातील. पण कोल्हापूरकरांचं काय? गेले अनेक वर्ष कोल्हापूर शहरात वाढत असलेल्या आरोग्याच्या समस्या, पाण्यासारख्या मूलभूत घटकांअभावी होत असलेली पळापळ आणि योग्य रोजगाराअभावी चटणी मिठाला महाग होत असलेली इथली जनता आणि रस्त्याच्या घोटाभर खड्ड्यातून जाताना होत असलेल्या अनंत यातनांचं काय? यावेळी तरी निवडणुका झाल्यानंतर नेते गुदमरलेल्या कोल्हापूरकरांचा श्वास मोकळा होण्यासाठी प्रयत्न करणार का? की यावेळीही निवडणुका झाल्यावर येरे माझ्या मागल्या म्हणत नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत कार्यकर्त्यांना झुंजवत ठेवणार आहेत आणि जनतेला हा तमाशा पाहण्यात नेते व्यस्त ठेवणार आहेत. तसं झालं तर कोल्हापूरकरांचा कणा गेल्या अनेक वर्षातील मरण यातनांनी पार मोडायला आलाय, तो आणखी खचेल. तसं होऊ द्यायचं नसेल तर मात्र नेत्यांनो, तुमचं वैर तुमच्या पातळीवर बघा, या जनतेला ओढत पुन्हा त्यांचं रक्त शोषण करू नका. अन्यथा गौरवशाली इतिहासात कोल्हापूर होतं आणि ते इतिहास जमा झालं अशी म्हणण्याची वेळ कोल्हापूरकरांवरच येईल. आजपर्यंत इथली उमदी पोरं मायबापाच्या मीठ भाकरीसाठी पुण्या मुंबईत धक्के खात रोजगार करतायत. उद्या हीच वेळ इथल्या नोकरदार आणि कामगार वर्गावर आली तर गौरवशाली इतिहासाचा वसा आणि वारसा सांगणारं कोल्हापूर भुके कंगाल कामगारांना उपाशी फेकणारं केंद्र बनेल. ते होऊ द्यायचं नसेल तर नेत्यांनो, आत्ताच जागे व्हा, शहाणे व्हा आणि किमान दोन चार उद्योग आणा. कोल्हापूरला मरण यातनातून सोडवा आणि इथल्या मरणपंथाला टेकलेल्या कामगार श्रमिकांच्या हाताला काम देत कोल्हापूरला नेस्तनाबूत होण्यापासून वाचवा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.